नमस्कार बहिणीनो, भावानो. आता ताईला पण लागले बरं वाटायला हो का ताई. आलो रानात आम्ही. रानात येण्याचं कारण आहे, आम्ही आलो भाजी न्यायला. कारण ह्यांना डबा केला, डब्याला सुकं बटाटे केलं, तर पण ही ताई म्हणली मला काय नको मम्मी, मला भाजी आण. हिनी पण म्हणलं अगं तिला भाजी मिठाची करून घाल जरा, म्हणजे तिच्या तोंडाला चव येईल. तापामुळं तिच्या तोंडाला काय चव नाही, त्यामुळं आम्ही आलो बघा. बाबा काय खायचंय तुला?
बाय.
भाजी. आज जरा बरं झालं या म्हणून बरं वाटतंय, नाहीतर काय नाही. काल नुसता जीव रडकोंडी आलता, दिवस असा घालवला बघा. मी चालू कामावरनं ह्यांना बोलवून घेतलं. कामावरनं आल्यावर जरा तिला म्हणजे काय केलं, मिठाचं पाणी घेऊन जरा पट्ट्या ती केल्या, अंग पुसून घेतलं, तेव्हा कुठं खेळायला लागलं बघा. कसं आहे मैत्रिणींनो, ही वातावरणच बाद आहे, एकदम गार असं वातावरण आहे, आबाळ येतंय, त्यामुळं वातावरणात बदल झालाय. त्यामुळं लेकरांची होता होईल तेवढी काळजी घ्या, कारण एवढा आजार पडलं ना, लेकरं तेवढी आजारी पडली ना, इतकं हाल होते तर म्हणता आई वडिलांचं काय सुचना बघा. एकदम अचानक झालं. अजून रात्री तिला झोपताना सुद्धा काय नाही, हसून खेळून जेवण करून झोपली. मग म्हणलं बरं झालं, आता काय एवढं मनात येतंय वय. आणि पहाटो पहाटो उठली की लगेच तिचं चालू झालं बघा, मम्मी मला थंड वाजून. 2 वाजताच म्हणली मला मम्मी लई थंडी वाजायला लागली. मग घरात नेल्यावर तिनं गोळी ती दिली तिला बघा, ताप आला. ताप जास्त असल्यामुळं तिला इतकी थंडी वाजत होती ना बासच. होय का ताई? ए पुरे, आता थंड वाजते का तुला? अजून वाजते थंड? मग कशाला यायचं गार वाजत? मला मी पण नको म्हणलं होतं, बस घरी मी लगेच जाऊन येते, तर म्हणली नको मम्मी मला एकटीला थांबू वाटत नाही. मग आणलंय तिला पण संग. मग लगेच आम्ही जाणार आहे, लई टाइम थांबणार नाही. तेवढी तिच्या पुरती थोडीशी भाजी घेऊन.
मम्मी अशी तर वाजत नाही, गंध वाजते.
वय थंड वाजती, मोकळं वातावरण असल्यावर गार आहे हवा, आता सुद्धा गार हवा सगळा ती पक्ष्यांचा किलबिलाट.
ते काय ग मम्मी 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 मम्मी. बघू.
ती कशावर ओरडते ते चिमण्या, तो चिव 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 करते ते. शेवग्याची भाजी पण मस्त लागते बरं का, पण शेवग्या भाजीचं कसं असतं, आधी शिजवून घेऊन मग करायला लागते. तसं कुंदराच्या भाजीचं कसं आहे, कुंदराची म्हणा तांदूळसा म्हणा, मग तांदूळची भाजी आपल्याकडले म्हणजे अशी नाहीच बरं का. आपल्या काळ्या रानाला अशी इतकी भारी असते ना कडवंजा. कडवंजा कोणी कोणी खाल्ले तर मला कमेंटमध्ये सांगा.
थांब मम्मी दादा.
अहो म्हणजे मी आमच्या वडिलांकडे गेली तर आवर्जून ते कडवंजा ती आणती, कारण एवढ्या भारी लागते त्यांना. म्हणजे हे टाकून हरभऱ्याची डाळ ती टाकून.
सहसा लय जणांनी खाल्ल्या नसतेल्या बरं का, ज्याला माहीत आहे त्याने कमेंटमध्ये नक्की सांगा कडवंजा कोणी कोणी खाल्ले त्या. आणि ताईचं बघा की जरा नीट होती लेकरं, पण आपल्या खोड्या सोडत नाही ती. काल आहो तिला उठाय बसाय सुद्धा येत नव्हतं. पडशील काय लागलंय काढायला ती भाजी. भाजी काढ काढ घेऊन जाऊया. तांदूळशाची पण भाजी मस्त लागते बरं का. कोंजराची भाजी पण सेम त्याच्या प्रकारेच करते ती. म्हणजे जसं लसणाची फोडणी देऊन आपण ती कशी तांदूळशाची भाजी करतो ना तशीच बघा ही कुंजराची भाजी करायची. आणि ह्यातला जे मोहर आलेला असतो ती लाल, ती काढावं लागतो बघा. ताय काय नुसते आपली शेंड शेंड आणून देते, परत आपण जाऊन नीट करायची ती करायची. होय कालवण खावट ना काय बाब्या ना धर ही जीव. पण काय का म्हणा ना बरं का, लेकरं आजारी पडले ना काही सुचत नाही. आज जरा बरं आहे बघा वातावरण. हेनी पण गेले तर कामाला, केला स्वयंपाक. ती काल स्वयंपाक सुद्धा मला करायला टायमिंग नव्हतं, तसंच बिन डब्याचं ती गेलं उपाशी गेलं. तर त्यातनं पण 3-4 वाजता मी घेतलं बाई बोलवून. काय करू एकटीच घरी काय सुचना. या म्हणलं पटकेनं घरी, मला काय सुचना म्हणलं. तिला जास्त जरी झालं तर दवाखान्यात तुम्ही येऊन घेऊन जाचाल. मग ह्याने आले मला म्हणलं अगं तिला पट्ट्या तर करायच्या. पट्ट्या केल्या, पण पट्ट्या करायचं माझ्या अगोदर पण लक्षात आलं बरं का. मला अण्णानं पण फोनवर सांगितलं होतं, पण तिचं कसं आहे माहिती आहे का, थंड जास्त वाजून आलती आणि ताप जास्त असल्यामुळे तिला थंड वाजत होती, त्यामुळे मी पट्ट्या केल्या नाही त्या. पण ह्याने काय म्हणलं, पहिल्यांदा तिला जरा थोडा त्रास होईल म्हणलं, पण पट्ट्या तू करायला पाहिजे होत्या. मग ते म्हणजे ह्याने आल्यावर मी पाणी ती घेतलं जवळ, मग त्यांनीच पट्ट्या ते केल्या. पट्ट्या करताना पहिल्यांदा नको नको करत होती, रडली, पण ह्याने काय ऐकलं नाही, तुलाच बरं वाटेल म्हणलं. मग मिठाच्या पाण्यानं ती व्यवस्थित पुसून घेतलं, मग जरा तिला बरं वाटायला लागलं. मग मला पण भारी वाटायला लागलं, म्हणलं काहीतरी थोडा फरक पडलाय म्हणलं. तरी अजून असा म्हणावा असा म्हणजे फरक नाही बरं का, थोडा ताप आहे नॉर्मल. अंग ते सगळं गार असलं तरी डोक्याला तिच्या ताप आहे. मग डॉक्टरने सांगितले तिच्या डोक्याला थोडा ताप राहणारच 2 दिवस, कारण ती ज्या गाठी सुजल्या त्या, ती गाठी कशानं सुजल्या, तिनं सीताफळ खाऊन ती खाऊन गार पाणी पिलती त्यामुळं. आणि मी किती वेळा सांगितलंय तिला गार पाणी पेत जाऊ नको. भाजी झाली काढून, आता चालली बघा शेळ्यासनी थोड्या शेवऱ्या आणायला. टिपकं तर चालूच आहे इथं थोडं थोडं, म्हणजे बारीक आहे तुषार आहे इथं, त्यामुळं आता ताई भिजायचं भ्या वाटत होतं पण गेलं बाबा. आणि महत्त्वाचं बरं का, आताच जस्ट फोन आलता, आज मला एक गुड न्यूज कळली. मला इतकं भारी वाटायला लागलंय ना, माझ्या आनंदाची बातमी आहे म्हणून आज मी लय खुश आहे. ताईचं तर माझ्या डोक्यातच आहे, पण ताई नीट व्हायला लागली त्यामुळं काय नाही अडचण. पण आज मी लय खुश आहे, लय म्हणजे लय खुश आहे, कारण एकदम भारी म्हणजे असं काहीतरी कळलंय, इतकं भारी वाटायला लागले बघा. सगळं टेन्शन दूर झाले झालं.
ये ये पटकेन चल. पडतंय कसं बघितलं का? सऱ्या सोडल्या त्या. काय बहुतेक काय तर करायचं असेल, नाही तर ऊस लावायचा असं, ऊस लागड.
नाही का?
त्यामुळं.
अगे लहान लागलंय असलं.
काय लागलंय?
असलं लहान लागलंय.
एकटं जीवन जगूस तर असं एखादं तर पाहिजे बघा माणसाला.
मग काय घेते मी?
आईला एखादं असं लेकरू पाहिजे.
मम्मी मम्मी मम्मी
माझा सगळा टाइम हिच्या संगच हे जातो, वेळ जातो सगळा.
मम्मी, हरभरे येत.
लय भारी वाटतं ती असली. आणि ती जर आजारी असली ती घरात वातावरण आ बोलू दे की मला तरी.
हरभरे लागले.
इकडं इकडं इकडं.
हरभरे लागायला लागले
कशाला हरभर लागायला लागली?
खायला.
अगं आपण एकदा केलं तर परत नाही कोणी केलं हरभर. हरभरा आता नसते, थंडी या दिवसात असते. मला म्हणते हरभर करायचं, ऊसाला साठी लाग ही केलं या आणि म्हणते हरभर करायचं.
आ
काय आलं?
का?
काटा घुसलं होय. चप्पल पण आणली नाही तुला, मी उचलून आणली होती त्यामुळं. तर
देतो की चप्पल.
का शौर्य चप्पल माझी तुला बसती होय मोठी लट. एका जायला थांब, मी थोडं ही काढते,
बसले की.
शौर्य काढते. काय होत नाही व तिला पण. बघा कसं हो मोडतंय शौर्य हो. तुटतंय, तुडलं दमान. राहू दे, तसं काय होत नाही त्याला. गी तुडून लय जीव सगळ्यातच, शरड करड सगळी लागते ती. ऐ
बडक्यांना माहिती आपण.
कुणाला?
बडक्यांली.
म्हणजे?
बारकी बारकी बाळ झाली नाही ती अशी.
होय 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 होय, त्या करडासनी होय. घे घे घे, तुझ्यानं होईल तेवढं घे. घेऊन ये इकडं, मी इकडं काढते.